नमस्कार मंडळी, आज ना मी मस्त अशी खमंग खुसखुशीत कस्तुरी मेथी चकली तयार केलेली आहे. ती मी कशी केली ते मी आता तुम्हाला दाखवते. त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम कस्तुरी मेथी चकली तयार करण्यासाठी ना मी इथे 1 वाटी फुटाण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे व 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ ना मी चाळणीने चाळून घेणार आहे. पीठ चाळून झालेलं आहे. आता पिठामध्ये सर्वप्रथम ना आपण चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद आणि ओवा टाकून घेऊया. आणि तिखट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता हे सर्व साहित्य पिठामध्ये टाकून झालेलं आहे. आता पिठामध्ये आपण कस्तुरी मेथी टाकून घेऊया. त्याच्या आधी कस्तुरी मेथी ना ही थोडी नरम असते, त्यामुळे ती थोडी तव्यावर गरम करून नंतर ती पिठामध्ये आपण टाकून घेऊया. आता कस्तुरी मेथी गरम करून झालेली आहे. आता ती हातावर घेऊन ती चोळून नंतर मग ती आपण पिठामध्ये टाकून घेऊया. कस्तुरी मेथी पिठामध्ये टाकून झालेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे सर्व साहित्य पिठामध्ये मिक्स करून घेऊया. हे सर्व साहित्य पिठामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता चकली खुसखुशीत होण्यासाठी तेलाचं मोहन पिठामध्ये टाकून घेऊया. त्यासाठी ना मी इथे ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना त्या वाटीने अर्धी वाटीपेक्षा कमी तेल घेऊन ते छान पॅनमध्ये मंद आचेवर कडकडीत गरम करून पिठामध्ये घालून घेणार आहे. मोहन गरम असल्याकारणाने सर्वप्रथम आधी ना आपण चमच्याच्या साहाय्याने हे सर्व मोहन पिठामध्ये मिक्स करून घेऊया. तेलाचं मोहन थंड झालेलं आहे. आता हाताच्या साहाय्याने हे सर्व मोहन पिठाला एकसारखं लावून घेऊया. तेलाचं मोहन पिठाला सगळीकडे आपलं व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता हे कसं ओळखायचं तर ना पीठ हातात घेतल्यानंतर त्याचा असा घट्टसर गोळा तयार झाला म्हणजे हे तेलाचं मोहन आपलं सर्व पिठाला व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता मी चकलीचं पीठ भिजवून घेणार आहे आणि पीठ भिजवण्यासाठी ना मी इथे 3 वाट्या पाणी छान कडकडीत गरम करून घेणार आहे.
पाण्याला कडकडीत अशी उकळी आलेली आहे. आता हे सर्व पाणी पिठामध्ये आपण टाकून घेऊया. पाणी आपलं सर्व पिठामध्ये टाकून झालेलं आहे. आता पाणी गरम असल्याकारणाने सर्वप्रथम चमच्याच्या साहाय्याने हे सर्व पाणी पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. पिठामध्ये पाणी मिक्स करून झालेलं आहे. आता पिठावर झाकण मारून पीठ एक 5 मिनटं वाफवून घेणार आहे. 5 मिनटं झालेले आहेत. आता पिठावरचं झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मंडळी, झाकणाला छान असं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आपलं पीठ छान वाफून झालेलं आहे. पीठ थोडं गरम असतानाच हाताच्या साहाय्याने हळूहळू थांबत थांबत मळून घेऊया, म्हणजे हाताला आहे ना चटके लागत नाही. पण मंडळी, पीठ इथं खूपच गरम आहे, त्यामुळे मी इथे एक चमचा घेऊन आधी सर्वप्रथम पीठ आहे ना थोडं थंड करून घेते आणि नंतर मग ते मी मळून घेते. मऊसूत असा पिठाचा गोळा माझा मळून झालेला आहे आणि मी पीठ मळण्यासाठी 3 वाट्या पाणी घेतलेलं होतं आणि त्याच्या व्यतिरिक्त मी एकही पाण्याचा थेंब इथे मी वापरलेला नाही. आणि चकलीसाठी ना जेवढं तुमचं 3 वाट्या तांदळाचं पीठ असेल ना तर 3 वाट्या पाणी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एकही पाण्याचा थेंब लागत नाही आणि हे प्रमाण जर तुम्ही वापरलं ना तर तुमची चकली कधीच बिघडणार नाही. आता मळलेल्या पिठापैकी एक गोळा घेऊन तो पुन्हा छान मळून घ्यायचा व उरलेलं पीठ झाकण मारून बाजूला ठेवून घ्यायचं, म्हणजे पीठ छान नरमसूत राहतं. आता हा मळलेला पिठाचा गोळा चकलीच्या साच्यामध्ये टाकून त्याच्या मी चकल्या पाडून घेणार आहे. चकल्या माझ्या पाडून झालेल्या आहेत. आता मी चकल्या तळून घेते. चकल्या तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहे आणि तेल आहे ना मी छान असं कडकडीत गरम करून घेणार आहे. तेल आपलं कडकडीत गरम करून झालेलं आहे. आता पलेताच्या साहाय्याने अशा चकल्या उचलायच्या आणि तेलामध्ये सोडून द्यायच्या, म्हणजे हात भाजायचं टेन्शन नाही. आता 2 चकल्या मी अशा कढईत सोडून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता त्यांना छान असे बुडबुडे आलेले आहेत आणि हे बुडबुडे जोपर्यंत थांबत नाहीत तोपर्यंत चकली पलटायची नाही.
आता बुडबुडे आपले थोडे कमी झालेले आहेत. आता आपण चकली पलटून घेऊया. पलटल्यानंतर पण चकलीला जेव्हा चकलीवरचे बुडबुडे जेव्हा कमी होतील तेव्हा चकली काढून घ्यायची. म्हणजे चकली आहे ना आपली आतपर्यंत छान अशी शिजते व कुरकुरीत होते. चकल्या तळून झालेल्या आहेत आणि या चकल्या मी आता चाळणीमध्ये काढून घेते आणि या प्रकारे सर्व चकल्या तयार करून घेते. तुम्ही बघू शकता मंडळी, चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि चकलीला मस्त अशा काटे आणि चकली अजिबात तेलकट झालेली नाही आहे. आता तुम्हाला मी एक ना चकली तोडून दाखवते. बघा कशी खुसखुशीत चकली आपली तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या पद्धतीने ना चकल्या नक्की करून बघा, तुमची एकही चकली बिघडणार नाही हे मी खात्रीने सांगते. आणि करून झाल्यानंतर त्या कशा झाल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला, धन्यवाद.